श्री गणेशाय नमः. कामना धरुणी जी भजती होय त्यांची मनोरथपूर्ती, तैसेची निष्काम भक्तांप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. नृसिंहसरस्वती प्रकट झाले, अगणित पापी तारिले, कर्दळीवनी गुप्त झाले. गुरुचरित्रीती कथा पुढे लोकोद्धारा कारणे भाग पडले प्रकट होणे. धुंडिली बहुत पट्टने तेची स्वामी यतिवर्य स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा, परितीज विषयी शंका मना मजी येतसे. गुरुराज गुप्त झाले, स्वामी रूपे प्रगटले, त्याचे शक प्रमाण न मिळे, म्हणून शंका पत्रिकेची ते केवळ अनादि सिद्ध. कुंटला येथे पत्रिकावाद लोकोद्धारासाठी प्रसिद्ध मानव रूपे जाहले. अक्कलकोटा माजारी राचप्पा मोदी याचे घरी बैसली समर्थांची स्वारी, भक्तमंडळी वेष्टित. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतु धरुणी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की त्याच सवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचवले, तीन खुर्च्या आणून बाहेरी मांडा म्हणती एके हारी, दोघांसी बैसवोनी दोहोवरी तिसरीवरी बैसले आपण. पाहुनी समर्थांचे तेज उभयतांसी वाटले चोज. साहेबाने प्रश्न केला सहज, आपण आला कोठुनी? स्वामींनी हास्यमुख करुणी उत्तर दिले तया लागुनी, आम्ही कर्दळी वनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखील अपूर्व, बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन, नाना तीर्थे हिंडोन हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र, ऐसी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथून सहजगती पातलो गोदा तटाकाप्रती, जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परमपावन. काही दिवस फिरोन हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेड्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमुचे अंतर. काही दिवस राहिलो तेथून स्वच्छेने केवळ. मग पाहिले मोहोळ देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटा प्रती येणे तेथून या झाले. तैपासून या नगरात आनंद आहो नांदत. ऐसे आमुचे सकल वृत्त असे मुळापासूनी ऐकून या ऐशी वाणी उभयता संतोषले मनी. मग स्वामी आज्ञा घेऊनी गेले उठून उभयंता. द्वादश वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती. परिता स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. सदा वास अरण्यात बहुदा न येती गावात. जरी आली या क्वचित गलिच्छ जागी बसती. कोणीही काही आणोनी देती तेची महाराज भक्षिती. क्षणैक राहुनी मागुती अरण्यात जाती उठोनी. वेडा बुवा तयां प्रती गावातील लोक म्हणती. कोणीही अज्ञाने नेनती परब्रह्मरूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ जे शंकर, तेव्हा तयाचा अवतार सोलापुरी जाहला. ते जाणोनी अंतरखुण स्वामीसी मानिती ईश्वरासमान. परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणून लेखिती. दर्शना येता दिगंबर लीला विग्रही यतिवर्य कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देते तयासी. अमृता समान पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता स्वामी समर्थ वदविता ज्याची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर मुक्त करुणी श्रवणदार प्राशन करा श्रोते हो. तुम्हा नसावा येथे वीट सर्वदा सेवावे अकंठ भवभयाचे अरिष्ट तेणे चुके विष्णू म्हणे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आनंदे भक्त परिसोत द्वितीयोध्याय गोडः. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीयोध्यायः. श्रीरस्तु.